नमस्कार, आकाश मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नायलॉन मांजा अखेर पोलिसांच्याच गळ्यावर, पीएसआयचा गळा कापला, प्रकृती गंभीर. कर्नाटकच्या मंत्री लक्ष्मी हेब्बालकर यांच्या कारला भीषण अपघात, सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. सोलापूरचे माजी महापौर महेश कोठे यांचे महाकुंभमध्ये हृदयविकाराच्या धक्क्याने निधन. मी देश वाचवण्यासाठी लढतोय अन राहुल गांधी, अरविंद केजरीवाल यांचा हल्लाबोल. काश्मीरमध्ये लागली लॉस एंजलिस सारखी आग, कडाक्याच्या थंडीत पेटला वणवा, दोन गावं जळून खाक. लग्नाच्या आमिषाने चक्क पंचवीस महिलांना लुटले, पुण्याच्या लाखोबा लोखंडेला अटक. पतंगाचे मागे धावताना अक्रीत घडलं भरधाव कारने चिमुकल्याला चिरडलं, कुटुंबाचा आक्रोश. जितेंद्र आव्हाड यांचा खळबळजनक आरोप, थेट दिले ओपन चॅलेंज. शेतकरी पुन्हा आक्रमक, लासलगावात कांदा लिलाव बंद, निर्यात शुल्क रद्द करण्याचे साकडे. पंचवटीत बापलेकांचा संशयास्पद मृत्यू, आत्याची प्रकृती चिंताजनक, घटनेनं परिसरात खळबळ. बदलापूर लैंगिक शोषण खटला जलद गतीने, मुंबई उच्च न्यायालयाने सरकारला केली मोठी सूचना. परळीत कराड समर्थक आक्रमक, टॉवरवर चढून आंदोलन. जेडीएसचे अकरा आमदार लवकरच काँग्रेसमध्ये सामील होणार, माजी पंतप्रधानांनी ती शक्यता फेटाळली. ड्युटीवर निघालेल्या फौजदाराचा नायलॉन मांजाने चिरला गळा. बेचिराख करणारी बेबंदशाही थांबेच ना, परळी येथील अवैध राख वाहतुकीतून अपघात, गुन्हेगारीला वाढते बळ. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.